आहे. बृहन्मुंबई महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26 साठी छाननी अंती एकूण २,२३१ उमेदवारी अर्ज वैध ठरले असून १६७ उमेदवारी अर्ज अवैध ठरले आहेत. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या २२७ जागांसाठी उमेदवारी अर्ज सादर करण्याचा अंतिम दिवसापर्यंत एकूण मिळून २,५१६ अर्ज प्राप्त झाले होते. या सर्व उमेदवारी अर्जांची सर्व २३ निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयांमध्ये छाननी प्रक्रिया राबविण्यात आली. उमेदवारांनी योग्य कागदपत्रे, ना हरकत प्रमाणपत्रे, अर्जांचे सर्व रकाने नीट भरले आहेत की नाही यासह विविध बाबींची तपासणी करण्यात आली. छाननी प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर वैधरित्या नामनिर्देशित झालेल्या उमेदवारांची यादी लगेच प्रसिद्ध करण्यात आली आहे. भायखळ्यातील प्रभाग क्रमांक २११ आणि २१२ मध्ये भाजपाचे उमेदवार निवडणूक प्रक्रियेतून बाद झाले आहेत. त्यामुळे येथे भाजपा वगळून इतर पक्षांमध्ये लढत होईल. प्रभाग क्रमांक २११ मधून भाजपचे शकील अन्सारी तर प्रभाग क्रमांक २१२ मधून मंदाकिनी खामकर यांना उमेदवारी देण्यात आली होती. अन्सारी यांचा उमेदवारी अर्ज कागदपत्रांच्या छाननीत बाद झाला, तर खामकर यांना उमेदवारी अर्ज वेळेत सादर करता न आल्याने निवडणुकीतून बाहेर पडावे लागले आहे. प्रभाग क्रमांक २१२ मध्ये भाजपच्या मंदाकिनी खामकर यांना एबी फॉर्म मिळण्यास विलंब झाल्यामुळे अर्ज सादर करता आला नाही. या प्रभागात अभासेच्या गीता गवळी तर मनसेच्या श्रावणी हळदणकर आणि काँग्रेसच्या नाझिया सिद्दीकी उमेदवार आहेत. मागील निवडणुकीत याच प्रभागातून गीता गवळी विजयी झाल्या होत्या. लातूर.